श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या घरामध्ये कोणी दारू, सिगरेट, तंबाखू किंवा कोणत्याही वाईट व्यसनात अडकलेला असेल व्यक्ती आणि तुम्ही खूप उपाय करून थकलात तर हा उपाय शेवटपर्यंत ऐका, दुर्लक्ष करू नका. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की व्यसन ही सवय नसते, ती एक साखळी असते आणि साखळी तोडायला दैवी शक्ती लागते. तर स्वामींचा चमत्कारिक उपाय आपल्याला फक्त अकरा दिवस करायचा आहे. तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनाने स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा. दिव्यामध्ये तिळाचं तेल वापरा आणि हात जोडून स्वामींना मनापासून सांगा की स्वामी, माझ्या घरातील या व्यक्तीला म्हणजे त्या व्यक्तीचं नाव बोला आणि व्यसनातून त्या व्यक्तीला मुक्त करा अशी प्रार्थना करा. त्याची बुद्धी शुद्ध करा, त्याचं मन मजबूत करा असं आपल्याला देवाला सांगायचं आहे. आणि नंतर आपल्याला एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा. लक्षात ठेवा, हा मंत्र व्यसन करणाऱ्या व्यक्तीने म्हणणे गरजेचं नाहीये. तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तीसाठी हा मंत्र जप करू शकतात. मंत्र श्रद्धेने म्हटला तरी स्वामी लगेच कार्य करतात. आता विशेष उपाय, एक प्रभावी उपाय की व्यसन करणाऱ्या व्यक्तीच्या नावाने अकरा मंगळवार स्वामींना नारळ अर्पण करायचं. अकरा मंगळवार नारळ अर्पण करायचं. नारळ अर्पण करताना मनामध्ये फक्त एकच भाव ठेवा की स्वामी याचं म्हणजे व्यक्तीचं नाव घेत, ज्या व्यक्तीचं नाव असेल त्या व्यक्तीचं त्याचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं की या व्यक्तीचं व्यसन सुटू द्या अशी प्रार्थना करा. तर अकरा दिवस पूर्ण होण्याआधीच व्यसनाची ओढ कमी होते, मनात चिडचिड होते आणि हळूहळू व्यसन पण सुटू लागतं. स्वामी जबरदस्ती करत नाही, पण ते आतून परिवर्तन करतात. जर हा उपाय उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या घरावर नक्की कृपा करतील. श्री स्वामी समर्थ.